26 जानेवारी रौप्य महोत्सवी जन्म स्वातंत्र्य दिन प्रकाश बटाव कांबळेंचा. पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळगावचे मूळ रहिवाशी, कालकथित हरुबाई हनुमंतराव यांचा कनिष्ठ सुपुत्र, कालकथित बटा व स्नुषा आयुष्यमानिनी संजीवनी यांचा एकुलता एक मुलगा, तर एकुलती एक बहीण आयुष्यमानिनी अश्विनी हिचा भाऊ, आजोळ दुधगाव गावचा लाडका पक्का, सासर इचलकरंजीचा जावई, दोन मावश्या, एक मामा, पाच भाचे. आपल्या पतीच्या सुखदुःखात खंबीरपणे साथ देणाऱ्या सुस्वभावी अर्धांगिनी आयुष्यमानिनी पूजा, संसार वेलीवर उमललेल्या दोन मुलांचा बाप, चार चुलते, दोन आत्यांचा पुतण्या, पाच चुलत व आठ चुलत बहिणींचा तसेच तीन आत्ते भाऊ व सात आत्ते बहिणींचा भाऊ, सांगली जिल्हा सत्र न्यायालयाचा सेवक, मैत्रीच्या दुनियेतला राजा माणूस, हरहुन्नरी चतुरस्त्र कारागीर, बांधकाम क्षेत्रातील अवलिया, पीके पेस्ट कंट्रोल व स्वच्छता फर्मचा संचालक आयुष्यमान प्रकाश संजीवनी बटाव कांबळे यास त्याच्या रौप्य महोत्सवी वाढदिवसाच्या निमित्त प्राध्यापक गौतम प्रज्ञा सूर्य सर, विनोबा भावे कॉलनी परिवार, रमाबाई हाऊसिंग सोसायटी, शिवाजीनगर, शिरोळकर, मिरज, जयसिंगपूर, कुंभोज, मुंबई, इचलकरंजी, दुधगावकर परिवारातर्फे मनापासून हार्दिक शुभेच्छा.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.